हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. मी हे काय घेतले बघा. असं नाही की तुम्ही पण घेऊ शकता, पण हे खूप महत्त्वाचं म्हणजे आहे आत्ताच्या ह्याला तरी आपण हेल्दी राहणे. असं नाही की तुम्ही म्हणजे घेतलंच पाहिजे, परत रिपीट करते. हे तुम्ही काचेच्या जगमध्ये, बॉटलमध्ये पण स्टोअर करू शकता हे पाणी. बघा पुढे काय काय घेतलं आहे. हे मी खूप मस्त असं हे डिटॉक्स वॉटरचं हे घेतलं होतं. हे बघा, स्टँडबरोबर घेतलेलं, त्याच्यामुळे मला हे महाग भेटलं आहे. नुसतं तुम्ही जार घेतला ना नळवाला तरी ते तीनशे चारशे कमी किंमतपर्यंत भेटून जातं. पण मी स्टँडबरोबर का घेतलं का का तर ते आपण कुठे पण ठेवून आपण डायरेक्ट हे करू शकतो ग्लास वगैरे. आणि ते डा नुसतं ते जार असलं की कुठे ठेवायचं हे प्रॉब्लेम होऊन जातं. कसं वाटलं हे बघा. आणि मी कसं आता हे वॉटर डिटॉक्स करते ते तुम्ही बघा आणि मला सांगा कसं वाटलं. आणि तुम्ही पण घरी करू शकता, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये करू शकता किंवा एक दोन वस्तू टाकून करू शकता. ही ओली हळद होती, पुदिना होता, ते पान सफेद दिसतंय ना पांढऱ्या कलरचं, ते पण काहीतरी हळदच बोलले होते. बीट होते, मोसंबी, गाजर, काकडी, लिंबू, आवळा आणि हळद होती, सॉरी अद्रक होतं. हे मी कट करून धुवून ह्याच्यामध्ये टाकलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी पाणी स्टोअर हे करून आपण बारा घंट्यासाठी ठेवून ठेवायचं असते, म्हणजे बारा तास ठेवायचं आणि नंतर ते हलवून पाणी बघा किती सुंदर होते. प्यायला लगेच घ्यायचं अर्ध्या तासाने, पण बारा तासानंतर ते खूप असं चिकट चिकट होतं, म्हणून पाणी बदलून टाकायचं तुम्ही, जास्त ठेवायचं नाही. पण हे वॉटर डिटॉक्स खूपच छान असतं आपल्या स्किनसाठी पण, आणि सगळं म्हणजे ह्याच्यामध्ये सगळंच येतं, त्याच्यामुळे खूपच हेल्दी आहे. करून बघा हे. हे बघा, हे बीट असल्यामुळे कसं पिंक पाणी दिसतंय आणि सगळे फ्लेवर त्याच्यामध्ये येतात आणि प्यायला पण खूपच छान लागतं हे पाणी बघा. आता मी तुम्हाला हे करून दाखवते बघा. पंधरा वीस मिनिटांनी मी ग्लासमध्ये घेतलेलं तर पाणी किती पिंक निघालं आहे. आहे ना मस्त. कसं वाटलं मला नक्की सांगा आणि घरात हे पाणी पिऊन बघा करून. बाय.